मार्केटची इतकी अ, ख्याती झालेली, पसरलेली, इथं लातूर, नांदेड, तुमचं बीड, धाराशिव ह्या सगळ्या भागातून इथं माल येतो. गाडीतनं माल उतरताना अगोदर काटा आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण बार्शी कांदा मार्केटमध्ये आहे आणि आज आपण बार्शी कांदा मार्केटमध्ये लाईव्ह लिलाव करण्यासाठी आलेला आहे आणि तुम्ही लाईव्ह लिलाव पाहिलाच असेल कशा रीतीने आजचा जो लिलाव आहे इथं निघालेला आहे. चांगलाच बाजारभाव आपल्या या शेतकऱ्यांचा कांद्याला भेटलेला आहे आणि आपल्या या जे बार्शीचं जो कांदा मार्केट आहे याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घ्यायचं आहे. इथला जो मार्केटचं कामकाज आहे कशा पद्धतीने चालतो आणि शेतकऱ्यांना कशा प्रकारे इथला कांद्याला बाजारभाव भेटतो त्याबद्दल आपण सर्व आपल्या आडत्या लोकांशी आणि व्यापाऱ्यांशी आणि शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहे. तर चला तर पाहूया. नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्कार, माझं माऊली राज ट्रेडर्स हे फर्म आहे.
हां,
बार्शीच्या शेजारीमध्येच मार्केट आहे, राजूभाऊ त्यांचं प्रायव्हेट मार्केट आहे.
अच्छा
त्या मार्केटमध्ये संध्याकाळी सात ते दहापर्यंत सौदे चालतात.
अच्छा.
एक तीन ते चार तालुक्यामधला माल येतो. पट्ट्या पूर्ण मालांच्या रोख होत्यात, वजन आल्या आल्या प्रत्येकांची होत्यात, सगळे शेतकरी आनंदित जातात.
तर इथले जे सोलापूर मार्केटच्या तुलनेने इथे असं निदर्शनात आलं आहे की इथे जो चोरीचं प्रमाण आहे, शेतकऱ्यांची गैरसोयी आहे ती इथे होत नाही आहे, तर त्याबद्दल तुमची मत काय?
हो, इथं काय आले आले वजन आहेत ना त्यांची सुरुवातीलाच आले आले वजन.
इथं मार्केटमध्ये माल आला की पहिला गाडीतून उतरले की पहिला काट्यावर जातो माल, त्याच्यामुळे काटा झाल्यामुळे चोरीचा इथं विषय येत नाही.
हां,
आणि इथं सिक्युरिटी गाडी असल्यामुळे इथं सुविधा चांगली आहे शेतकऱ्यांसाठी.
अच्छा.
इथं पट्टी पण इथं कॅशमध्ये मिळते. इथं म्हणजे रोखारोखी सगळा व्यवहार होतो.
तर
चेक वगैरे सगळे ऑन डेटचे चेक भेटतात. समजा आज तुमचा माल विकला तर आजच्या तारखेचा चेक तुम्हाला इथं मिळतो.
तर अजून तुम्ही काय आव्हान करता शेतकऱ्याला की इथे आपल्या बार्शी मार्क कांदा मार्केटमध्ये कांदा घेऊन येण्यासाठी तुम्ही काय आव्हान करणार आहे सांगा.
नाही, ह्या बार्शी मार्केटला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कांदा घेऊन यावं. इथला कारभार पूर्ण पारदर्शक कारभार आहे की शेतकऱ्यांचं आल्या आल्या वजन होतं, त्याच्यानंतर ते सौदे होत्यात, निलाव झाल्याच्या नंतर त्यांना पट्ट्या रोख स्वरूपामध्ये मिळतात.
अच्छा, हां, अच्छा,
त्यामुळं सोलापूरसारखं इथं रात्री पूर्ण जागरण करावं लागत नाही.
हां हां.
आज आल्याला शेतकरी आजच्या आजच संध्याकाळी घरी जातो.
तर अजून एक विशेष म्हणजे ते जो टायमिंगचा आहे, सकाळी संध्याकाळी किती वाजता लिलावाला सुरुवात होते?
सुरुवात निलावाला सहा ते सातच्या दरम्यान संध्याकाळी सुरुवात होती निलावाला.
अच्छा, ठीक आहे. पट्टी वगैरे कितीपर्यंत शेतकऱ्यांना दिला जातोय?
तसं काय एकोणपन्नास पन्नास हजारापर्यंत पट्टी कॅशमध्ये दिली जाते, बाकीचा चेक दिला जातो, आर टी जी एस केला जातं किंवा चेक दिला जातो आणि चेकची तारीख पण आजच्या आजच टाकली जाते.
अच्छा अच्छा, ठीक. तर आता आपण शेतकऱ्यांचं पण मनोगत ऐकून घ्यायचं आहे. नमस्कार, तुमचं नाव परिचय सांगा.
नमस्कार, मी देवेंद्र डोके, कारी तालुका बार्शी इथून कांदा आणलेला आहे.
हं, हं.
दरवर्षी आम्ही या मार्केटमध्ये कांदा आणतो.
हां.
इथं कांदा म्हणजे सोलापूर किंवा बाकीचं मार्केट टाळून हैदराबाद वगैरे आणण्याचं कारण म्हणजे इथं आल्या आल्या वजनं केली जाते. वजन केल्यामुळे जे चोरीचं प्रमाण आहे ते कसलंच चोरीचं प्रमाण नाही. दुसरी गोष्ट म्हणजे रात्रभर दुसरीकडे जागावं लागतंय.
हं.
म्हणजे रात्रभर एकतर दिवसभर शेतकऱ्यांना काम केलेलं असतंय आणि परत रात्रभर जागायचं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पट्टी ही चोख दिली जाते, रोख दिली जाते. कॅश पाहिजे असेल कॅश दिला जातोय, चेक पाहिजे असेल चेक दिला जातोय. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा आता जास्तीत जास्त आमचा शेतकऱ्यांचा ओढा हे आपल्या बार्शी मार्केटमध्ये आहे.
तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय आव्हान करताय?
मी बाकीच्या शेतकऱ्यांना एकच आवाहन करतो की आपल्या सोयीसाठी आणि दरसुद्धा इथं आपल्याला हायेस्ट मिळतोय, त्याच्यामुळे बाकी शेतकऱ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या बार्शीच्या मार्केटमध्ये कांदा घेऊन यावा.
तर आता आपण अ, इथल्या बार्शीतले व्यापारी आहेत त्यांच्याशी पण संवाद साधूया.
परिचय घेता.
नमस्कार सर, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. नमस्कार. सावळा बाबू शिंदे, जय भवानी दुकान.
अच्छा, तर अ, आपल्या बार्शी मार्केटबद्दल अ, शेतकऱ्यांना काय आव्हान करताय आणि परत इथला जो बाजारभाव आहे कशा रीतीने निघतोय त्याबद्दल?
काय नाही, स्वच्छ व्यवहार आहे इथला. खरीददार तगडे आहेत, सात आठ दहा खरीददार आहेत आणि सगळं पेमेंट टायमाला आहे, पट्ट्या रोख आहे त्या आणि सुखसोय चांगली आहे. आल्या आल्या वजन होत्यात, चोरीचा काय प्रॉब्लेम नाही, काय नाही, शेतकरी खुश आहेत.
आपल्या बार्शी कांदा मार्केटमध्ये कांदा घेऊन येण्यासाठी त्यांना तुम्ही काय आव्हान करताय?
चांगलं आव्हान आहे सगळे, म्हणजे सगळी चर्चा व्हायला लागली मार्केटची हा की बाबा ही मार्केट चांगला आहे, सोलापूरला किंवा हैदराबादला बेंगलोरला जायची काही जरूरत नाही.
अच्छा.
आल्या आल्या आधी वजनं होत्यात, काय सॉर्टीज काय वजनात येत नाही, चोरीमारी काय होत नाही इथं आणि शेतकरी खुश आहेत त्याच्यामध्ये.
अजून एक गोष्ट म्हणजे अ, जो सोलापूर मार्केटमध्ये अ, शेतकऱ्यांना विश्वासात न घेता तिकडे कधी कधी संप पुकारला जातो, त्यामुळे शेतकऱ्यांचा गैरसोय होते. असे अ, इथे अ, बार्शी मार्केटमध्ये असा प्रकार होतोय का?
नाही होणार, होत नाही.
अच्छा.
कधीच नाही झाला.
असं अ, म्हणजे शेतकऱ्यांना अ, सांगितलं जातं की आज आधी सांगितलं जातं?
हो, अगोदर सांगितलं जातं की आज मार्केट बंद आहे किंवा चालू आहे, असं अगोदर मेसेज टाकून कळवलं जातं प्रत्येकाला.
म्हणजे अचानक धोका नाही, अचानक असं मार्केट बंद करणं किंवा शेतकऱ्याला तकलीफ होणं, त्रास देणं की ह्या मार्केटमध्ये आतापर्यंत काय झालेलं नाही मार्केट ओपनिंग झाल्यापासून.
अच्छा. हां, तेच. अच्छा.
हा.
तर आम्हाला ऐकण्यात आलेलं आहे की हा अ, जो मार्केट आहे हा प्रायव्हेट आहे आणि हा प्रायव्हेट मार्केट असून सुद्धा आता एवढं जे आवक आहे ते कसे काय आहे इतर मार्केटपेक्षा?
त्या मार्केटचं म्हणजे उद्घाटन झालं दोन हजार चौदा साली. आता ह्या मार्केटला दहा वर्ष झालेत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट सांगायची म्हणजे हे मार्केट आहे ते प्रायव्हेट मार्केट यार्ड, हे सरकारी मार्केट यार्ड नाही आहे.
हो.
तरी पण म्हणजे ह्या मार्केटची इतकी ख्याती झालेली, पसरलेली. इथं लातूर, नांदेड, तुमचं बीड, धाराशिव ह्या सगळ्या भागातून इथं माल येतो त्या बार्शी मार्केटला. आणि इथं शेतकऱ्यांची गैरसोय होत नाही, कारण शेतकरी दिवसभर काम करून पोत्यात माल कांदा वगैरे भरून बार्शी मार्केटला घेऊन येतो संध्याकाळी सात वाजेपर्यंत. तीन तासात सौदे वगैरे होतात आणि रोखपट्टी रोख स्वरूपात पट्टी भेटते यांना.
ठीक
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे का, गाडीतनं माल उतरताना अगोदर काटा आहे,
आहे.
म्हणजे वजन अगोदर वजन करून माल खाली उतरला जातो.
म्हणजे वजन केलं जातं, त्याच्यामुळे जे सोलापूरचा मध्ये जो
ते सोलापूरमध्ये जे नियम आहे की सौदे झाल्यानंतर काटा, शेतकऱ्यांना मालाला राखण बसावं लागतंय.
सोलापूरला नियम कसा आहे की हम्म रात्रभर कांदा उतरून घेतात सोलापूरला आणि सकाळी उठून त्याचे स म्हणजे वजन होतं सौदे झाल्यानंतर. त्यामुळे शेतकऱ्याची गैरसोय अशी होती की शेतकऱ्यांना त्या मालाची निगराणी स्वतः राखावी लागते. आणि मध्ये जो इन्सिडेंट झाला गेल्या एक महिन्याखाली की तिथं कांदा कांद्याचे बाजार पन्नास रुपये किलो असताना काही कांदे म्हणजे पोती फाडून चोऱ्या झाल्या होत्या. त्याचं शेतकऱ्यांनी तक्रार पण दाखल केली होती. तसं इथं काही होत नाही. इथं आल्या आल्या तुमचं वजन होतं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं काय नुकसान व्हायचं कारण नाही.
तर अ, आता आपण मी पाहिलेलं आहे की जवळजवळ साडेआठ पर्यंत लिलावाला सुरुवात होते आणि शेतकऱ्यांना मग घरी जायला उशीर वगैरे झाला म्हणजे इतर जिल्ह्यातून शेतकरी येतात, मग तुम्ही मॅक्झिमम किती अ, म्हणजे वेळेमध्ये जे पट्टी आहे ते करून पाठवून देताय?
दहा वाजेपर्यंत शेतकऱ्यांचे सौदे सहसा इथं पूर्ण होतात. त्यानंतर पट्टी वगैरे तयार होते, रोख स्वरूपात त्यांना पट्टी मिळते. काही शेतकऱ्यांना चेक पाहिजे असेल तर चेक मिळतात, काही शेतकऱ्यांना आरटीजीएस पाहिजे असेल तर आरटीजीएस होतं, काहींना रोख पाहिजे तर रोख स्वरूपात मिळतात. आणि उशीर जर झाला ही बाहेर जिल्ह्यातून शेतकरी येतात, त्यांच्यासाठी राहण्याची पण सोय इथं होते. प्रत्येकाच्या दुकानात गाद्या वगैरे आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची गैरसोय होत नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
होय, कोळ आणलंय बघा.
हम्म, चालू करा.
आणि प्युअर करा आहे.
हा पाचशे हजार पंचवीस पन्नास दोन हजार पंचवीस एकवीसशे सव्वा एकवीस साडे बावीस पंचवीसशे सव्वा पंचवीस सव्वीस सव्वा सव्वीस सत्तावीस सव्वा सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीसशे तीन हजार पंचवीस पन्नास एकतीसशे सव्वा एकतीस साडे एकतीस बत्तीस सव्वा बत्तीस साडे बत्तीस तेहतीस तेहतीसशे रुपये देऊ तेहतीसशे तेहतीसशे रुपये डबल बी कर तेहतीसशे रुपये.
दोन हजार दोन हजार पंचवीसशे सव्वा सव्वीस.
पंधरा सोळा सतरा अठरा दोन हजार पंचवीस पन्नास एकवीस सव्वा एकवीस साडे एकवीस बावीस सव्वा बावीस साडे बावीस पावणे तेवीस तेवीसशे रुपये देऊ सव्वा तेवीस साडे तेवीस पावणे चोवीस चोवीस सव्वा चोवीस साडे चोवीस पावणे पंचवीस पंचवीस सव्वा पंचवीस साडे पंचवीस पावणे सव्वीस पावणे सव्वीसशे पावणे सव्वीस सव्वीसशे रुपये सव्वीस सव्वा सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीसशे रुपये तेवीस पावणे चोवीस चोवीस सव्वा चोवीस साडे चोवीस पावणे पंचवीस पावणे पंचवीसशे ती पावणे पंचवीस पंचवीसशे रुपयांना सव्वा पंचवीस सव्वा पंचवीसशे रुपये डबल एक. शेतकरी आहेत का? हा पंचवीसशे सव्वीस सव्वा सव्वीस सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस.